आशिष शिल पत्रकार परिषद घेतली त्यांनी असं सांगितलं की महाविकास आघाडीला खूप मोठा फायदा झाला राज ठाकरेंवर सुद्धा त्यांनी असं सांगितले कीदार मतदार दिसले का आजचा मला असं फोटो मी ट्विट केलाय तो अत्यंत बोलका आहे आणि अमित साठम यांच्या मतदारसंघामधला जो एक मतदार यादीतला उतारा आहे तो मतदार यादीतला उतारा सुद्धा मी ट्विट केलेला आहे मला असं वाटतं तो उतारा सुद्धा बोलका आहे आणि त्याच्यामध्ये जे म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये जर आपण मतदाराचं नाव बघितलं तर तो यादी भाग क्रमांकही मी तुम्हाला सांगू शकतो अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघ आहे जिथले आमदार सध्या अमित साठम आहेत नाव आहे शेख बनू इस्माईल शेख शेख बानू इस्माईल शेख घर क्रमांक आम्ही म्हणजे काय ते मला वाटतं अमित साठामध जास्ती चांगल्या पद्धतीने सांगू शकतील त्यामुळे आम्ही कुठला मतदार दाखवले आहेत कुठले नाहीत मला असं वाटतं महत्वाचा मुद्दा आहे दुबार मतदार हा दुबार मतदार असतो बोगस मतदार हा बोगस मतदार असतो त्याला जात धर्म भाषा हे काहीही नसतं आणि सन्मान्य राजसाहेबांनी जे सांगितलंय बोगस मतदाराला आम्ही त्याच पद्धतीची ट्रीटमेंट देणार मग तो कुठले जाती धर्माचा असू पण जाणीवपूर्वक याच्यात हिंदू मुस्लिम सीख इसाई करायचं हे भाजपचं नॅरेटिव्ह पसरवण्याचं साधन आहे मला असं वाटतं ते या ट्विटमधनं आम्ही उघडं केलं आहे की कि किती खोटारडे आणि दुतोंडी हे भाजपचे नेते आहेत तुम्ही उल्लेख असा एक फोटो फोटो देखील पार्टीचा नाही इथे म्हणायचं मुस्लिम मतदार आम्ही मुस्लिमांचं काल मला त्यांचं एक वाक्य आठवतंय शेलारांच्या प्रेस कॉन्फरन्स जस्टिस फॉर ऑल आणि अपिजमेंट फॉर नन असं ते म्हणाले म्हणजे कोणाचंही तुष्टीकरण नाही सगळ्यांना न्याय मला असं वाटतं जो फोटो आहे तो तुष्टीकरणाचा फोटो आहे का जस्टिसचा फोटो आहे एकदा आशिष शेलारांनी सांगावं त्यांचं म्हणणं असं होतं की राज आमचं म्हणणं आहे तुम्ही यादी बघायला आलात का तिथे अख्खा घट्ट होता त्याच्या एकदा या यादी बघा आणि मग काय ते बोला काय झालंय सध्या आशिष शेलारांना कोणी विचारत नाही त्यांचं मुंबई अध्यक्षपद सुद्धा गेलंय त्या एमसीए मध्ये सुद्धा त्यांचा त्यांना कोण विचारत नाही त्यांचं खातं पण अतिशय मुख्यमंत्र्यांनी त्यांना साईडचं खातं दिलं खात्यात पण काही दम नाही या सगळ्यामुळे आशिष शेलार वैफल्यग्रस्त झाले आणि चर्चेत येण्यासाठी अशा प्रकारे काहीतरी करतात ठीक आहे आमची सहानुभूती त्यांच्याबरोबर आहे समिती काल भिवंडीचे त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि तब्बल बावीसशे मतदार आहेत ते एकाच मोबाईल नंबर रजिस्टर झाल्याचं दिसून आहे आणि एका प्रभागातले हे बावीसशे मतदार आहेत आणि नव्याण्णव टक्के मतदार आहेत ते मुस्लिम मतदार असल्याचं येत आहे त्यामुळे कुठेतरी हे सांगितलं म्हणावी लागेल ना एक मुस्लिम आमदार मला असं वाटत की सगळेजण याच्यामध्ये दुबार मतदार या विषयावर बोलतायत हिंदू मुस्लिम करायचं हे नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम भाजपचं आहे जे त्यांनी विधानसभेला केलं कट्टंगे तो पट्टंगे त्यातली पुढची स्टेप हे आता करायचा प्रयत्न करतायत त्याला जनता अजिबात भीक घडणार नाहीये काल प्रकाश सुर्वे यांनी दोन दिवसापूर्वी वक्तव्य केलं की मराठी माझी आई तर उत्तर भारतीय माझी मावशी आहे माय मराठी मेली तरी चालेल पण इकडचे जल्ले अशा प्रकारचं वक्तव्य केलं तरी चालेल कारण मावशीची जास्त प्रेम असते पहिले ते शिवसेनेचे कमांडर होते आता मला वाटतं लाचार सेनेचे कमांडर झालेत मतांच्या लाचारीसाठी केलेलं स्टेटमेंट आहे आणि या लाचारांना मराठी माणूस येणाऱ्या निवडणुकीत धाडाळे शिकवेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामार्फत स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक डोळ्यासमोर मतदार मत उमेदवारांशी ती काम सुरू आहे तुमच्या पक्षामार्फत असं काही सुरू आहे का आमचं जे काय आहे ते आमचं आम्ही करू आणि योग्य वेळी तुम्हाला सांगू सगळे पाच एका वृत्तपत्रामध्ये बातमी छापून आलेली आहे आर्या ज्याचा एन्काउंटर करण्यात आलेला होता तो एन्काउंटर करण्यापूर्वी पोलिसांनी दीपक केसरकर यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला होता जेणेकरून त्यांच्याशी बोलणं होईल परंतु दीपक केसरकरांनी बोलण्यास नकार मला वाटतं तो जो काय प्रकार झाला पोवईमध्ये तो अतिशय संशय वाढवणारा प्रकार आहे काय नेमकं झालं म्हणजे तो माणूस काय असा अट्टल गुन्हेगार वाटत नाही की लोकांना तो काय किडनॅप करेल किंवा काय असं काय त्याची बॅकग्राऊंड पण नाहीये असं असताना त्याचा एन्काउंटर झाला मे बी पोलिसांना तो धोका वाटला म्हणून पोलिसांनी एन्काउंटर केला मला माहित नाही काय पण या संपूर्ण प्रकाराची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे की खरोखर एन्काउंटर झाला का का पोलिसांनी कुठल्या कारणास्तव एन्काउंटर तो दाखवला या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे त्याची मागणी होती की मला एकदा केसरकरांसोबत बोलणं कोण नाही त्याची काय मागणी होती आणि केसरकर का बोलले नाही केसरकरांनी त्याला आठ लाख रुपये दिले ते का दिले स्वतःच्या पदरचे या सगळ्या घटनाक्रमा घटनाक्रमाची कर चौकशी झाली पाहिजे एखादा मंत्री काही संबंध <coughs> उपोषण करतो एखाद्या व्यक्ती म्हणून स्वतःच्या खिशात आठ लाख देऊ शकतो किंवा काही आतापर्यंत किती लोकांनी उपोषण केली आणि किती लोकांना केसरकरांनी पैसे दिले ह्यालाच का दिले मी तेच म्हटलं नाही सगळं संशयास्पद आहे

आणि कामगिरी भिकार आहे आम्ही पोलिसांना विनंती करतो की त्यांनी कर आरोपींना पकडून त्यांना शिक्षा झाली पाहिजे जर सरकारने न्याय केला प्रशासनाने न्याय केला तर ठीक आहे नंतर मनसेला आपल्या पद्धतीने न्याय करता येतो आणि आम्ही न्याय केलेला आहे जर भरत शेटना माहीत नसेल तर संजय निरगुमला विचारावं त्यांना त्यांच्याच पक्षात येते महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये वंदे मात्र म्हटलं गेलं पाहिजे असं राज्य गरजा हिंदुस्तान चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा